बघितल्यानंतर चेहरा थोडा काळवंडला आणि पलीकडे बघितलं तर चेहरा अगदी टवटवीत आहे. मग वाढदिवस त्यांचा काय ह्यांचा हा प्रश्न पडला की 62 वय कुणाचं? तर
आणि 82 कुणाचं?
कुराडे सर हे माझे शिक्षक, त्यांचं एक वाक्य मला आठवतं, कारण मी शिवराजचाच विद्यार्थी. अरे या मातीत जन्मलो, या मातीत खेळलो, या मातीत वाढलो. बरोबर आहे सर? हे प्रत्येक कुठलाही फंक्शन असला की सरांचा हा डायलॉग अटेंड होता. आणि मला त्यावेळचा प्रसंग आठवतोय, कुठलं नशीब घेऊन जन्माला आलेत कुणास कुराडे सर. त्यावेळेला नारायण सारखा एक खंबीर त्यांच्या उजव्या हाताला होता आणि आता अनिल सारखा एक खंबीर त्यांच्या डाव्या हाताला आहे. म्हणून या मातीत जन्मून सुद्धा मातीसाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न जर करतात त्याला यश येत आहे. कारण म्हणजे सर मगाशी म्हटले अनिलला मी तर म्हणजे बिनावहिनी म्हणायच्या, अनिल आणि बिनावहिनी एकदा असंच बिनावहिनी चर्चा चालली होती, हा कुठे गेलाय? मुंबईला चाललाय. हा कुठे चाललाय? कोल्हापूरला चाललाय. तो म्हणले अरे मी काय करतो हे विचार. आणि आज मगापासून मी बघावं लई हसत होत्या, माझ्या नवऱ्याचं कौतुक एवढं चाललंय. मग त्यावेळेला तो जो पळाला ते खऱ्या अर्थानं वहिनी सार्थक झालं की नाही. आणि आशीर्वाद द्यायला 1 2 नाही 3 स्वामी जे आहेत, कारखान्याचे चेअरमन आहेत. आणि कुराडे सरांच्यावर म्हणजे मी सरांना त्यावेळेला बघितलं, अनंतराव तेलवेकरांना न विसरणारे शेजारी त्यांच्यातलेच आहेत. असं नूलगावातलं क्वचित उदाहरण आहे हो सर, की 3 पिढ्या 2 पिढ्या प्रामाणिक राहणारं एक कुटुंब. म्हणून कुराडे सरांच्याकडे बघतो, नाहीतर विसरणारी फार असते. सर अनिल मला आठवतंय अजूनही, पानपट्टीच्या दुकानात चहाच्या गाड्यावर दिवसभर भेटलेला अनिल आणि नंतर त्यात प्रगती केलेला अनिल, हे 2-3 आहे. तुझे प्रयत्न करायलास हे अतिशय चांगलं आहे. आजच्या निमित्तानं कारखान्याचा चेअरमन, माजी आमदारांचा चिरंजीव MK सुतार आणि लक्ष्मण असं कारण पाठीशी असणारा बसवराज, कधी म्हणजे कुराडे आणि बसवराज हे नातंच अटळ आहे. म्हणजे आम्ही म्हणतोय तू खरंच आजरी का कुराडे म्हणून मी एकदा आम्ही थट्टेनं म्हणतोय. ही संघटना बांधून ठेवण्याचं कौशल्य कुराडे सर तुमच्याकडून यांना प्राप्त झालं. आणि तुमच्या पुढच्या पिढीमध्ये दिग्विजय तिथं कोपऱ्यात उभा आहे, पण आपल्या काकाचं कौतुक तो बघत आहे. तुझ्या जीवनामध्ये मी एवढंच सांगेन, तू फार प्रगती केलास, करत आहेस. शैक्षणिक क्षेत्राबद्दल आमचे दत्ता पाटील सर बोलले. हेमंत म्हटला की मला काय कसं बोलता येणार नाही, कारण मी इकडं आहे, त्यामुळे मी तिकडचं बोलू शकत नाही.
नाही, त्यांना बोलायचं नाही आहे.
पण एवढंच सांगतो, गडहिंग्लजच्या मुलांना जे पाहिजे ते तू अनिल देत आहेस. एक गोष्ट तुला सांगतो, तू मोठा व्हायला असाच मोठा हो. पण या बैरीच्या पंढरीचं एक वैशिष्ट्य आहे, पुढे चाललं की पाय खेचतात. एक कोल्हा आणि एक गाढव. वाघ सिंह असतोय, त्या सिंहाला भूक लागलेली असते, तो म्हातारा झालेला असतोय आणि तो म्हणतोय मला काहीतरी खायला आणून दे. मग कोल्हा त्या गाढवाला घेऊन सिंहाकडे जातोय आणि तुला हे खाणं तुला खाण्यासाठी आलेलं आहे. कोल्ह्याला वाटतं की मला आता सिंहाकडनं शाबासकी मिळेल. तर सिंह त्या कोल्ह्याला खात नाही, त्या गाढवाला खातोय. नाही, सॉरी, कोल्ह्याला खातोय, गाढवाला सोडून देतोय. मग बाकीचे प्राणी म्हणतात, ओ त्यांना तर तुम्हाला खाद्य आणून दिलं आणि तुम्ही त्यालाच का खाल्ला? त्यावेळेस सिंह म्हणतोय, अरे लेका, तू कुणाची संगत, कुणाला घेऊन आलास, तू कुणाचं ऐकलास, तू गाढवाचं, म्हणून तुला खाल्लं असं, म्हणून त्या कोल्ह्याला खाल्लं. आणि तू प्रगती करायला लागलास, अभिनंदन आहे तुझ्या वाढदिवसाबद्दल शुभेच्छा आहेत. पण पुढच्या प्रगतीच्या कालावधीमध्ये तुला अनेक असे कोल्हे भेटतील, गाढवे बघतील. सरांची लई झेप मोठी होती, पण असे अडथळे सरांच्यात निर्माण झाले म्हणून प्राध्यापक किसन कुराडे फक्त तरुण एवढेच राहिले, पुढची झेप त्यांना गाठता आली नाही. ती गाठावीस अशी मी अपेक्षा करतो आणि तुला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद.